श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल अँड क्रिटी केअरमध्ये हृदयरोग निदान शिबिर संपन्न. लोणंद शहरात श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल अँड क्रिटी केअरमध्ये हृदयरोग निदान शिबिर संपन्न झालं. तसेच 30 एप्रिल रोजी अद्ययावत कॅथ लॅब मशीनचा भव्य शुभारंभ होणार आहे. ECG, sugar, blood pressure तपासणी, 2H angiography, रक्तचाचणी या उपचारासाठी खास सवलत शिबिरार्थींना मिळणार सवलतीचे कुपन. पंचक्रोशीतील विविध रुग्णांनी मोफत संधीचा लाभ घेतला. डॉक्टर नितीन सावंत यांनी रुग्णांना तपासून योग्य तो उपचार आणि सल्ला दिला. याप्रसंगी दिनेश शितोळे, तुषार खरे, महेश बोडके, विक्रम गोसावी, किरण भिसे, प्रमोद बागळे, राजू कापसे आदींनी परिश्रम घेतले.
आज श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल अँड क्रिटिकेअर लोणंद या ठिकाणी भव्य हृदयरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आजच्या या धावपळीच्या वेळेमध्ये अनेक तरुण लोकांच्यामध्ये डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि हृदयविकाराचे आजार हे वाढत चाललेले आहेत आणि या आपल्या आजारांबद्दल अगोदरच जागरूकता आणि निदान होणं गरजेचं आहे. हा हेतू ठेवून या ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि हृदयरोग निदान शिबिराचं आयोजन श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल अँड क्रिटिकेअर लोणंद यांच्या माध्यमातून सध्या चालू आहे. त्याचबरोबर उद्या या श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल अँड क्रिटिकेअर आमच्या या कार्डिओलॉजी विभागामध्ये नवीन कॅथलॅब मशीनची सुरुवात ही अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती आम्ही करत आहोत. या नवीन मशीन ही फ्लॅट पॅनल मशीन म्हटलं जातं याला आणि या मशीनवरती अद्ययावत अशा पद्धतीच्या सर्व सुविधा आहेत. आणि आपण या ठिकाणी पाठीमागे पाहू शकता की एक रुग्ण आहे. या रुग्णाला हे दोन ब्लॉकेजेस आहेत आणि हे ब्लॉकेजेस क्लिअर केल्यानंतर ज्या पद्धतीचा रिझल्ट इथं दिसतोय, हे अतिशय सुरेख अशा पद्धतीमध्ये अँजिओप्लास्टीच्या प्रोसिजर्स हे रेडियल अँजिओप्लास्टीज या ठिकाणी आपण करत आहोत. या हाताच्या शिरेतून, ज्याला रेडियल आर्टरी आपण म्हणतो, या हाताच्या शिरेतूनच या अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टीच्या प्रोसिजर्स या कॅथलॅबमध्ये आपण करत आहोत. मागील 12 वर्षापासून हृदयविकाराच्या रुग्णांवरती या ठिकाणी उपचार होत आहेत आणि आता यामध्ये या अद्ययावत कॅथलॅबच्या